कानात हाळून बोल ति त्याला अटक करा अटक करा मला अटक करायला आले नुसतं मय झालं दोन लाख पोर आले व अंतर्वाडीत दोन चार घंट्यातच ते म्हणली आम्ही अटक करायला नव्हता आलो त्यांना बघायला आलतो बघायला काय वर देऊ का मी त्यांना पगायला आलतो म्हणले काही नाही हिमालयात जवळ बसला ना फार फक्त पावलाय तिकडं कसा बॉम्बला स्वतः मराठ्यांना तिच्यात मासा धरायचा ती लढाई मी लढतो मला राजकारणाचं देणं घेणं नाही मला करायचं पण नाही मी करणार पण नाही माझी सगळ्या सोयऱ्यांची गोर गरिबांची या कायदा द्या दोन उपजिल्हाधिकारी झालेत दोन मुली उपजिल्हाधिकारी झाल्यात दोन मुलं झालेत एक ते दोन वर्षात टक्का बघा देशात आणि राज्यात मराठ्यांचा नोकरीतला प्रचंड वाढ्याला असणार आपल्या ले लेकराला आयुष्याचं आरक्षण द्या आणि सगळे व्यसनापासून लांब जात दारू पिऊ नका माझी एवढीच तुम्हाला हात जोडून विनंती माझी तळतळ समजून घ्या माझ्यावरती प्रचंड संकट आले तरी मी संकट झेलले माझ्यावरती आता शेवटचा डाव टाकला माझे परदेशातून सरकारनं संगणक आणले माझे खोटे व्हिडिओ बनायचे हो हो आणि मला बदनाम करायचं मला माझ्या मायबाप समाजापासून थोड्याचा डाव सर सरकार नाखला या राज्यात एकाही आई बहिणीचे माझ्या विरोधात तक्रार नाही इतक्या नीच वृत्तीचे सरकार असू शकत देवेंद्र फडणवीसांना शान वाटायला पाहिजे होती मला त्रास झाला असं त्यांनी म्हणायला पाहिजे होतं सरकार माझा आहे मला त्रास झाला पण छातीत ठोकून सांगतो माझ्या राज्यात हिमानदार पोर गाई किती आंदोलन उभा करत आहे त्यांना स्वाभिमान वाटायला पाहिजे असे नी चाळे करायला नाही पाहिजे कारण मला समाजापासून तोडायचा प्रयत्न आहे तुम्ही काही करा मी समाजापासून तुटत नाही समाजाला आरक्षण दिल्याशिवाय हटात सुद्धा नाही या आठ दिवसात मला दुसरी गोष्ट ऐकायला आली त्यांच्या जवळचे लोक सांगतात मला मी आता असं ऐकत नाही मग एकच पर्याय प्रत्येक माणसाचा जीव स्वतःच्या लेकरात असतो लेकराचा विषय आला किती वाजले रे लेकरा जीव असतोय माझ्या घरावर हल्ला करायचा आहे त्यांना आणि ज्या वेळेस लेकराचा विषय येतो त्यावेळेस किती काळजाचा माणूस असला तरी सरकतो मी माझ्या बायकोला पाठीमागच्या पंधरा दिवसात हॉस्पिटलला बोलून घेतलं मी त्यावेळेस हॉस्पिटल आता तुमच्यावर पण भेटली तुम्हाला सुद्धा आता डावावर लागलाय मी तर माझं जीवन डावावर लावलायच असं लेकरांचं आणि माझ्या मायबापाचं सुद्धा आता डावावर लागले तुम्हाला खेटता आलं तर खेटा मरण आलं तर समाजासाठी पटकरा मी मागा नाही सरकू शका तुम्हालाही माझा शब्द आहे मला जेलला टाकू द्या नाहीतर हल्ला होऊ द्या माझ कुटुंब बाजूला सारलंय मी आठ महिने झाले मी उमऱ्याला शिवलो हो नाही तुम्हाला बाप मानलाय तुमच्याशी गद्दारी करणारी पैदास माझी नाहीये मी जेल ला जाईल मराल सडल पण तुमच्याशी मरेपर्यंत गद्दारी नाही करणारे शब्द आहे माझा तुम्हाला फक्त सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनी जातीच्या बाजून राहा मी जातीसाठी लढतोय जातीचे लेकर मोठे हो व्हावेत म्हणून लढतोय या माझ्या गोर गरीब लेकरांच्या अंगावरती मला वरती बघायची माझ्या समाजाचे लेकर आयपीएस दर्जाचे अधिकारी झाले पाहिजेत आय एस दर्जाचे अधिकारी झाले पाहिजेत म्हणून मी जीवाची बाजी लावली डॉक्टरांनी मला सांगितलं सहा महिने आराम कर आमरण उपोषण शब्द तोंडावर सुद्धा आणू नकोस जर आता उपोषणला लाभासला तू मरू शकतो एका दिवसात तरी मी चार जूनला या मराठ्यांसाठी अमरावसन पुकारलंय एक मेला तरी चालाल पण करोड लेकर माझे सुखी झाले पाहिजेत मी देत तुम्हाला माझी जाताना विनंती आहे सगळ्या पक्षातले मराठे जातीच्या बाजून उभे राहा एवढी संधी आपली जात आणि लेकर मोठी करायची नेत्यासाठी जातीचा द्वेष करू नका आम्ही मागचं सगळं विचारून जाऊ तुम्ही इथून पुढे जातीच्या बाजूवर परा जातीचे लेकर मोठा करायची संधी ती पार पडा आता शेवटची पुन्हा एकदा विनंती मी असल न मला नाही माहीत माझं शरीर मला आता उपोषणामुळे नाही साध्य शरीर आहे मी असल नसाल माहित नाही पण आजपासून माझा समाज खूप दिवसाला एकत्र आलाय माझी जात फोटो देऊ नका ही तुमच्या खांद्यावरच्या आजपासूनच जबाबदारी काही हो उद्या पण माझी जात फोटो देऊ नका आता सगळे एक जीव राहा आपली जात आपल्याला सुधारायची तुम्हाला जाता जाता माझा शब्द आहे माझा जीव जरी गेला तरी तुमच्या लेखाच्या डोक्यावर आरक्षण देऊन गुलाल टाकल्याशिवाय एक जिंच माझं सरकार नारायण शब्द आहे माझा तुम्हाला किती संकट आले तर मी खेळायला तयार आहे हटू नका आरक्षण विषय संपल्याच्या नंतर अनेक संकट आपल्या लेकरांच्या समोर आहेत महाराष्ट्रातल्या गोरगरीब लेकरांना मोठं करायचंय अडचणी तोडायच्या मी जीवनाचा आहे तोपर्यंत खंबीर तुमच्या पाठीशी उभा आहे मी तुमच्या पाठबळावर तुमच्या आशीर्वादावर आणि तुमच्या जीवावर तिथं माझी जीवाची लावून लढतोय साथ असू द्या पाठबळ राहू द्या आशीर्वाद ठेवा तुमचा मुलगा म्हणून सांगतोय चंद्र सूर्य असेपर्यंत टिकणार आरक्षण तुमच्या लेखनाला दिले मी हटत नाही यावेळेस कोणालाही पाडा कोणालाही निवडून आणा मला गरज नाही पण असं पाडा पाच पिढ्या त्याचा पुढे उभा कोणाला नाही पाहिजे तुमच्या मताची भीती वाटली पाहिजे तुमच्या एकीची भीती वाटली आता दहा वाजलेत आदर्श आचारसंहितेचं पालन करणं माझी जबाबदारी आणि आपण हे सगळ्यांनी करावं हो। न्यायालयाच्या निर्णयाचं पालन आपण केलं पाहिजे मी हे करतोय आचारसंहितेच्या नियमाचं पालन करून मला नावे लागा नंतर थांबावं लागतंय आरक्षण मिळाल्याच्या नंतर विराटाचा प्रचंड यापेक्षाही प्रचंड मोठा सभा आणि मेळावा या ठिकाणी पुन्हा आपण घेऊ थांबतो सगळ्यांना मानाचा जयश्वर हॅलो सर्व सर्वच बांधवांना विनंती दोन मिनिटं आपण सगळ्यांनी खाली बसा मनोज दादा तू मागाय म्हण